नमस्कार सर्वांना. चातुर्मासातील श्रावण महिना सुरू आहे. श्रावण पौर्णिमेला साजऱ्या केल्या जाणाऱ्या रक्षाबंधनासंदर्भात अनेक मान्यता आहे. भाऊ आणि बहिणीच्या अतूट नात्याची वीण म्हणजे रक्षाबंधन. श्रावण महिना सुरू झाला की रंगबेरंगी राख्यांनी बाजार फुलून जातात. आवडती राखी घेतली जाते. श्रावण पौर्णिमेला रक्षाबंधन साजरे करण्याची प्राचीन परंपरा आपल्याकडे आहे. यंदा रक्षाबंधन सर्वांनाच माहिती आहे कधी आहे, तरीही मी तुम्हाला त्याची शुभ वेळ सांगत आहे. ऑलरेडी त्याचा डिटेल व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे, पण मी तुम्हाला आज हे सांगणार आहे की शास्त्रोक्त शास्त्रोक्त पद्धतीने आपल्याला कशा प्रकारे राखी ही बांधायची आहे. लहानपणापासून मोठे होईपर्यंत सोबत वाढलेले भाऊ बहीण परिस्थितीनुसार एकमेकांपासून दूर असले तरी लहानपणापासूनच्या आठवणी त्यांनी हृदयाच्या कप्प्यात जोपासून ठेवलेल्या असतात. ह्या चिरंतन ठेवा कठीण रक्षाबंधनाप्रसंगी त्यांना आधार देत असतो. भाऊ बहीण एकमेकांचे प्रेर प्रेरणास्त्रोतही असतात. राखी म्हणजेच रक्षाला पूर्व रक्षासूत्र म्हटले जाते. रक्षासूत्र बांधण्याची परंपरा वैदिक काळापासूनची आहे. रक्षासूत्राला सामान्य भाषेत राखी म्हणतात, जे वेदातील संस्कृत शब्द रक्षिका या शब्दाचा अपभ्रंश आहे. मध्यकाळात याला राखी म्हटले जाऊ लागले असे सांगितले जाते. देशाच्या प्रत्येक प्रांतात याला वेगवेगळे नाव आहे. दक्षिण भारतात नारळी पौर्णिमा, बलेव आणि अन्वी अवित्तम, तर राजस्थानमध्ये रामराखी आणि चुडा राखी म्हटले जाते. तर ह्यावर्षी सोमवार दिनांक एकोणावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रक्षाबंधन आहे. तर पौर्णिमा ही तीन वाजून चार मिनिटांपासून सुरू होत आहे अठरा ऑगस्टला आणि ही एकोणावीस ऑगस्टला अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी संपणार आहे. रक्षाबंधन आपण एकोणावीस ऑगस्टला साजरी करणार आहोत. तर शुभ कालावधीत मंगलमय वातावरणात श्रद्धापूर्वक प्रार्थना करत भावाला बांधलेले रक्षासूत्र एका कवचाप्रमाणे काम करते अशी मान्यता आहे. ह्या वर्षीही राखी पौर्णिमेला भद्रा योग आहे. भद्रा काळ अशुभ मानला जातो. महत्त्वाची शुभ कार्य भद्रा काळात करू नये असे म्हटले जाते. पण महाराष्ट्रात मंत्रोपचार, पूजा व धार्मिक विधी करून रक्षाबंधन करण्याची पद्धत नाही. तसेच भद्रकाळात राखी बांधली तर वाईट होईल असे म्हटले जाते. तरीही आपण शुभ काळ बघूनच राखी ही बांधायची आहे. तर शास्त्रोक्त पद्धतीने राखी कशी बांधायची आहे हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधून सांगत आहे. तर रक्षाबंधनच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून सुशोभित व्हावे. घरातील देवतांना दंडवत घालावा. आराध्य देवता, कुलदैवत यांचे नामस्मरण करावे. नामस करून नामस्मरण करून त्यांचे शुभ आशीर्वाद घ्यावे.
त्यानंतर एका ताटात किंवा ताम्हणात राखी, अक्षदा, कुंकू घ्यावे. अक्षदा या पाण्यात थोड्याशा ओल्या करून घ्याव्यात. त्यानंतर निरंजनही तयार करावे. राखीचे साहित्य असलेले हे ताट किंवा तामण देवघरात नेऊन बाळकृष्णाला किंवा आपल्या आराध्य देवताला एक राखी आपण बांधायची आहे. सगळ्यात पहिली राखी ही देवाला बांधायची आहे. त्यानंतर रक्षाबंधनाचा विधी सुरू असताना भावाचे जे काही मुख आहे, त्याचं जे काही तोंड आहे ते आपल्याला पूर्व दिशेला येईल अशा प्रकारे भावाला बसवायचं आहे. यामुळे सर्व देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात. त्यानंतर म्हणजे राखी बांधताना भावाने डोक्यावर टोपी घ्यायची आहे किंवा रुमाल घ्यायचा आहे की फेटा, पगडी काहीतरी तरी डोक्यावर ठेवायचा आहे. यांपैकी जर काहीच उपलब्ध नसेल तर मी जसं सांगितलं रुमालही तुम्ही ठेवू शकता. रक्षाबंधनाच्या विधीत बहिणीने प्रथम भावाच्या ललाटावर पिंजर वा कुंकू लावावे. कुंकवाने टिळा लावल्यानंतर त्यावर अक्षदा लावायच्या आहे. यानंतर आशीर्वाद म्हणून भावाच्या डोक्यावर थोड्याशा अक्षदाही टाकायच्या आहे. या विधीनंतर भावाचे औक्षण करायचे आहे. औक्षण केल्यानंतर भावाच्या उजव्या हातात रक्ष रक्षासूत्र म्हणजेच राखी बांधायची आहे. रक्षाबंधन करताना शक्य असल्यास मंत्रोच्चार करायचा आहे. यामुळे राखीच्या धाग्यात शक्तीचा संचार होतो. तर मंत्र काय म्हणायचा आहे तो मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. रक्षाबंधनाच्या विधीनंतर भावा बहिणींनी एकमेकांना मिठाई खाऊ घालायची आहे. भाऊ मोठा असेल तर बहिणी बहिणीने भावाला वाकून नमस्कार करावा आणि जर बहीण मोठी असेल तर भावाने बहिणीला वाकून नमस्कार करावा. रक्षाबंधन आटोपल्यानंतर भावाने वस्त्र, आभूषणे किंवा तुम्ही जे काही बहिणीसाठी गिफ्ट आणलं असेल ते तिला द्यायचं आहे. तिच्या सुखी जीवनासाठी प्रार्थना करायची आहे. तर राखी बांधताना काय मंत्र म्हणायचा आहे तो तुम्हाला सांगते. येन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबल तेन त्वाम प्रतिबध्नामि रक्षे माचल माचल असा आपल्याला राखी बांधताना मंत्र म्हणायचा आहे. तो मी तुम्हाला स्क्रीनवरही देते. तर तशा माझ्याकडनं जर काही चूक झाली असेल बोलताना तर तुम्ही ती सुधारून घ्या आणि व्यवस्थित मंत्र म्हणूनच राखी ही आपल्या भावाला बांधा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.